आमच्याकडे आज मुन्ना दादा, रागिणी वहिनी आले.
Hi.
सकाळीच आले ते ॲक्च्युली, पण श्रद्धाला त्यांनी सांगायचं विसरून गेले की व्लॉग सुरू करायचा असं. त्याच्यामुळे आज काय व्लॉग झाला नाही आमचा.
काय बघायचंय तुमच्याकडनं?
ॲज अ सबस्क्रायबर त्यांच्या काय अपेक्षा आहे ते आम्हाला सांगितलं त्यांनी आणि खूप छान गायडन्स केलं.
अपेक्षा आहे.
मग श्रद्धा आता मोटिवेट होऊन आठवड्याला 1.5 व्हिडिओ टाकणार आता, एक वरून 1.5 वर येणार आता. आणि तिकडं आमचे उभरते सितारे त्या साईडला एडिटिंग करताय ब्लॉगची, त्यांच्या सिक्रेट चॅनलची. कोणाला न सांगता, ते सांगायचं नाही कोणाला.
करेक्ट.
हां, सिक्रेट आहे, एडिटिंगमध्ये कटून देणार आता.
अच्छा, मी सांगू?
तर हां,
हा, सांग सांग Ira, सांग.
सांग सांग, बोल बोल काय तिला बोलू दे ना काय बोलायचं.
तिला माहीत नाही, तिलाच माहीत नाही, तिला माहीत नाही.
ठीक आहे, ठीक.
सकाळी गेले होते ते पेरूची वाडीला. काय एन्जॉय केलं? कसं वाटलं तुम्हाला? एक्सपिरियन्स कसा पेरूची वाडीचा?
It was a good treat. खूप छान वाटलं. आपण काय खाल्लं? पेरूचं आईस्क्रीम.
आईस्क्रीम छान होतं ना.
विवांश, तुला
पेरूचा चहा पण होता तिथे, माहिती का?
पेरू चहा
पण आमचं
पेरूचं पान.
प्यायचं ना.
पेरूचं पान, पण पेरूचा चहा जास्त असं विशेष होतो जरा.
हो,
आणि
पण
आपण ट्राय नाही केलं.
हम्म,
करायला पाहिजे.
काय केलं तू?
करायला पाहिजे.
काय केलं?
तू काय केलं तिकड?
तू काय केलं?
हवावाले स्लाइड पण
हवावाले स्लायडिंग केली, बरोबर.
हवावाले स्लाइड.
हालत होती.
तर आज वहिनींकडनं बरंच मोटिवेशन मिळालं मला की त्यांना काय अपेक्षित आहे व्ह्युअर्सला, की मी व्हिडिओची फ्रिक्वेन्सी वाढवायला
छान वाटलं, मस्त.
फ्रिक्वेन्सी वाढवावी.
पाहिजे.
हां, से कमेंटमध्ये ते सांगतात. श्रद्धा मनावर घेत नव्हती, पण आता हा घरी येऊन सबस्क्रायबर घरी येऊन सांगता शेवटी आम्हाला की तुमचं फ्रिक्वेन्सी वाढवा, फ्रिक्वेन्सी
आता आम्ही घरी येऊन सांगतो.
आम्हाला तुमचे सगळे ड्रेस बघायचे, सगळं बघायचंय.
वाढवा असं. ड्रेस हॉल, साडी हॉल सगळं बघायचं आता.
हो, तुमचे ज्वेलरी.
आम्ही सगळ्या व्ह्युअर्सचे रिप्रेझेंटेटिव्ह तुम्हाला मोटिवेट करायला आलो
हो, काय काय बघायचं.
सांगायला आले.
हो,
फ्रिक्वेन्सी वाढवा.
पण हे आमचं एवढं आडव युट्यूबर आहे ते भरोसा नाही.
बरोबर. नाही नाही, करेल आता.
आम्ही
चहा मस्त झालाय.
Good morning.
Good morning.
Good morning.
Good morning.
सगळ्यांसमोर गुड गर्ल बनण्यासाठी आपण लवकर उठून गेली आज
हो, लवकर.
Good morning.
आणि लवकर ब्रश करून घेत स्वतःच्या हाताने तिने.
अरे वा, पीस हा. हा काय
मी नाश्ता नाही करत बेटा, स्टडी करायचं एवढ्यातला सकाळी सकाळी. ब्रेकफास्ट चालू आहे आमचा आता, पोहे आणि काय काय अजून, पोहे आणि लाडू.
पोहे, लाडू, चकली, खीर. मस्त झालं पोहे.
नवीन ब्लॉगर आहे मुन्ना आता,
इन्स्पिरेशन घेऊन चाललोय आता.
बहिणीचा चॅनल सुरू करणार आहे आता. कालच रात्री डिस्कस चालू होतं. सध्या कसं आहे नाश्ता? तूच बनवत आहे.
मस्त. मस्त आहे, छान. आम्हाला सिनेमॅटिक व्ह्यू वगैरे असं काहीच नकोय. तुम्ही जेही करता डेली आम्हाला ते बघायला खूप आवडतं आणि डिटेलमध्ये टाकलं तुम्ही सगळ्या गोष्टी तरी आम्ही बघू, आम्हाला तेच आवडतं. तर असं वाटतं अरे इतक्यात संपलं हे, अजून पाहिजे होतं असं वाटतं.
वहिनींना आपल्या सबस्क्रायबर्स त्यांचा हेड करून देऊ आपण त्यांना.
आम्हाला जसं आहे रॉ तसं चालेल तुमचं सगळं.
आता मी उद्यापासून किंवा पुढच्या आठवड्यापासून.
आम्ही काय, आम्ही तुम्हाला बघतो, बॅकग्राऊंड म्युझिक काय दिलंय किंवा काय इफेक्ट दिले आम्ही ते नाही बघत, नाही करत
ते मॅटर नाही करत, बरोबर.
हां.
आमच्यासाठी.
आणि मी त्यावर जास्त वेळ घालवते, ते इफेक्ट्स, म्युझिक वगैरे हे शोधण्यात जास्त वेळ.
आम्ही हां. हां. आम्ही त्याच्यात एवढं इंटरेस्टेड नाही, आम्ही तुम्हाला बघण्यात इंटरेस्टेड आहे.
छान वाटलं. वहिनी मला नेहमी सजेस्ट करत राहतात की असं करा, आम्हाला लवकर लवकर व्हिडिओज हवेत.
छान वाटलं. आणि तुमच्या व्हिडिओजमधून खूप मोटिवेशन मिळतं. तुमचे म्हणजे देवपूजा वगैरे, रांगोळी, हे सगळं म्हणजे खूप आम्हाला गृहिणींना आवडतं बघायला, लेडीजला तुमचे ड्रेस वगैरे सगळ्याच गोष्टी.
Thank you.
तर ते तुम्ही डिटेलमध्ये कोणी काही गिफ्ट दिलं ते पण तुम्ही डिटेलमध्ये शेअर करत जा किंवा काही शॉपिंग केली ते पण तुम्ही डिटेलमध्ये दाखवत जा.
बरं, शॉपिंग करावी लागेल त्यासाठी.
आपण
नाही नाही, आहे ते दाखवा आधी, खूप आहे तुमच्याकडे.
या ब्लॉगचं टायटल ठेवू आपण, सबस्क्रायबरच्या अपेक्षा आम्हाला कळायला.
हां. हो.
हो, खरंच.
ते पण आहे तुमच्याकडे, छान आहे.
बरं, माझ्या शर्ट पॅन्टचं पण कलेक्शन विचारत नाही.
हा चालेल. ते ते तुम्ही त्यांना विचारा.
ते पण चालेल.
आमचं सगळं आदरातिथ्य खूप छान केलं, खूप छान वाटलं.
खूप छान वाटलं. बापरे, आदरातिथ्य काही नव्हतं एवढं.
म्हणजे आम्ही एकदम अचानक सडन प्लॅन केला आणि आम्ही आलो, तरी पण दीदींचे लगेच फोन मेसेज, नाही या तुम्ही 2-3 दिवस या राहा.
आम्हाला छान वाटलं. आम्ही
का हिराला जा, घेऊन जा, घेऊन जा.
हा, घेऊन जायचं मग.
तेवढी शांतता आम्हाला. जा, घेऊन जा, घेऊन जा.
नको रे, राहू दे, तिची स्कूल आहे उद्या.
नाही नाही, घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा. नाही नाही नाही, घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा.
मामाचा मस्त वाटलं. मस्त बेटा, नक्की
मस्त वाटलं पण आणि
पकडून ठेवा ना, सोडू नका तिला.
नंतर रडेल मग कधी येणार. मग बसा बसा, चला बसा सगळ्यांनी पटकन.
मी काय म्हणतो, जागा नाही आहे त्याला, डिकीत बसावं युवांशला.
चला, बाय.
चलो, bye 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 bye, happy journey. चला,
हा, येत आहे, येत आहेत, येत आहे मागून बॅग घेऊन येत आहेत. हा, बॅग घेऊन येत आहेत बॅग.
बाय रू.
Bye bye bye.
Napkin आहे परत.
मूवीला जाण्याचा प्लॅन होता, Pushpa 2. पण त्या मूवीमध्ये ना जरा ॲग्रेसिव्हनेस जास्त आहे. म्हणजे ॲग्रेसिव्ह म्हणजे फायटिंग, शस्त्रांचा वापर केला आहे, अटॅक करणं हे ते.
अटॅकावरच
मग आणि त्याच्यात रूल्स आहेत त्यांचे की अंडर 12 किंवा 18 इयर्स तो मूवी बघायचा नाहीये.
नको.
ओके, तर मग we have two options. एक तर मूवी कॅन्सल करायचा, तू बिट्टू दीदीकडे जाशील, नाही तर मग आपण कोणीच बघायचं नाही.
बिट्टू दीदीकडे जाऊ.
That जाशील, मम्मा डॅडा आणि बाबा मूवीला जातील. आपण नंतर सगळे मुफासा की मुसाफा काय समथिंग तो बघायला जाऊ सगळे.
मुफासा नेक्स्ट वीक.
जो बच्चूंचा मूवी असेल ना तो आपण बघायला जाऊ. तू नंतर म्हणायचं नाही, तुम्ही मूवीला जातात एकटे एकटे, मला नाही घेऊन जात, असं बोलशील का मग? मग आम्ही पण कॅन्सल करतो. म्हणून तुला विचारलं बाबा, तुझं काय ओपिनियन आहे सांग. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूवीला घेऊन गेलो होतो,
अजून साईबाबांच्या इथं.
साईबाबांच्या इथे नेतो ना, जे बघण्यासारखे आहे त्याला घेऊन जातो. Pushpa 2 आहे ना लहान मुलांसाठी चांगला नाहीये, त्यामुळे मग असं आहे. तू घाबरून जाशील, ते ना खूप अटॅक करतात, फायटिंग आहे, खूप डेंजर डेंजर आहे. आम्ही जाऊ की नको मग?
जा.
जाऊ का? मग तू बिट्टू दीदीकडे जाशील?
हो, मी सगळं ड्रॉइंगच.
सगळं घेऊन मी तुला सगळं देते ड्रॉइंगचं वगैरे. ओके बेबी, छान आहे माझं बाळ ते. हिरू ऐकून घेते. डॅडाला सांग आता, डॅडा मी
आमची इरू घेते.
डॅडाला सांग.
आमची हिरो ऐकून घेते.
अगं ते नाही सांगत आम्ही, म्हणजे मम्मा सांगेल तसं ऐकणार आहे तू, म्हणजे तू बिटको जाणार आहे, आम्ही मूवी जाऊ असं सांगायला लागलो त्यांना. हिरो, मम्माने काम सांगितलं केलं आपण, आणि हे एक्स्ट्रा काम आहे का? तर मम्माने चल आपल्याला सांगितली बासुंदी आज पुरणपोळीसोबत खाऊ पण. आणि आज संडे स्पेशल आमच्याकडे पुरणपोळी, बासुंदी आणि कटाची आमटी आणि भात.
कारण आम्ही संक्रांतीला पुरण नव्हतं बनवलं, म्हणून आम्ही आज बनवलं.
नाही.
ॲक्च्युली प्लॅन मुन्ना त्याच्यासाठी सगळ्यांसाठी होता जेवायचं, पण त्यांना लवकर जायचं होतं म्हणून त्यांना पोळी पार्सल केली आणि आम्हीच इथं ताव मारतो आता. मामाची फुल तयारी झाली आहे. मामाने मूवीमध्ये बघण्यासाठी स्पेशल गॉगल्स घेतलेत आणि ते गॉगल्समध्ये बघू ते गॉगल्स कसे मम्मा. वाव, खायचे गॉगल्स वाटतं.
तर आम्ही इथे घेतले बट्ट्या.
आणि त्यात वरण आहे का?
नाही, यात पण बट्टीच आहे, म्हणून हा जुना केस घेतला. याच्यात बरंच मावतं घरचं, कारण ते घेऊन नाही जाऊ देत ना आतमध्ये, ते सगळं जंक फूड खायला लावता. मग हे आपलं घरचं आहे ना, हे बघा किती मध्ये.
घरचं जंक फूड श्रद्धा का दिमाग चाचा चौधरी से तेज चलता है.
होप सो आता त्यांनी ते पण चेक नको करायला, ते बॅड लक.
हां, ते बॅड लक आपलं.
त्यांना सांगू एक केसमधलं तुम्ही खा, एक केसमध्ये आम्हाला देऊन टाका. तर याच्यात आम्ही गॉगल न कॅरी करता बट्ट्या कॅरी करतोय. बाहेरचं जंक फूड नाही खायचं, भले फ्राईड जरी असलं पण घरचं आहे. आणि उगीच खूप कॉस्टली असतं ते. 250ला कितीला समोसा असतो?
120चा.
हा 120 म्हणजे खूप आहे ना. 20 रुपयाचा समोसा 120ला विकतात तेच. आणि मी परसला म्हणते कोक पिण्यापेक्षा आपण मस्त घरून ग्रीन टी घेऊन जाऊया.
चुप.
चसे चिक बाबा तुम्ही
जसे चिकन.
श्रद्धा नाही मम्मा मम्मा
जसे जसे मम्मा जसे
चिकन लॉलीपॉप डाडा,
मम्माला भूक लागली वाटतं.
जसे नाही नाही याला सांगते ना.
चिकन बिर्याणी,
हां, चिकन बिर्याणी, चिकन बिर्याणी.
जसे जसे
चिकन टिक्का मसाला.
ठीक आहे ठीक आहे. जसे चीन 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 जसे चिंटू.
चिंटू पिंटू मिंटू.
असं काही नाहीये डाडा, इंग्लिश वर्ड्स ओनली.
च से तेरा नाम चिंचिचू चिंचिचू.
चिंचपोकली नाव आहे का?
चिंचपोकली. हा.
चिंचपोकली. बाय.
चलो, इरा चालली बिट्टू दीदीकडे. हाय बिट्टू, किती दिवसानंतर भेटली.
हाय. Bye.
Bye bye, Tata. हे सगळे Pushpa 2 बघायला चालले वाटत.
उद्यापासून बऱ्याच ठिकाणी बंद होतं वाटतं ते.
हो, आपण सगळ्यात शेवटी आलो.
ते गर्दी भरपूर आहे.
खूप पैसे कमवून घेतो.
हो, बरंच.
20 मिनिटसाठी आलेत का हे? 20 मिनिटचं वाढवलंय, त्यासाठी गर्दी असेल.
हा, एक्स्ट्रा वाढवलेलं आहे. काय माहिती, आपण तर बरं झालं ते बघितलं नाही.
हो, उशीर आलो.
एक्स्ट्रा काय माहिती आहे.
कधी वाढवलं पण एक्स्ट्रा 20 मिनिट?
हां,
याच्यात बी वाढवलं असेल.
माहिती वाढवलं असेल तर आयडिया नाही मला काही. पण याच्यात लिहिलं त्यांनी.
पण बरीच आहे ना मोठी मूवी, 3.5 तासाची.
हो, 3:40, 3 मिनटं 40, 3 तास 40 मिनटं आहे म्हणे.
Pushpa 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 Pushpa.
भांडायचं नाही.
इकडे.
काय कशाला रडली एवढे सांग बरं, कशाला रडली एवढं?
तर Ira आणि मी आमच्या जुन्या सोसायटीत आलो हळदी कुंकवासाठी. माझ्या फ्रेंडनी बोलवलंय. असं वेस्टर्न कपड्यांवर आली हळदी कुंकवाला, कारण मूवीवर आम्ही परस्पर इकडे आलो.
अरे सगळं केले.
हो ना, सगळे गेले, आपण लेट आलो.
बसा मला काय म्हणता?
<laughs> असं शॉर्टकट कसं काय?
मग गोड, हे कोणी दिलं?
बिट्टू दीदी.
का आणि तू का आणले? यांनी काय करणार आहे Ira तू?
भाजी.
भाजी करणार याची?
हा.
Ira, तू यापासून ज्वेलरी पण करू शकते माहिती का? किंवा एखादा आर्ट पीस करू शकते छान.
मग बनवायचं का उद्या?
पण बनवूया, आधी शिकून घेऊ काय बनवायचं, कसं बनवायचं.
आता मी झोपते. तर आता झोपायची वेळ झाली, खूप वेळ झाला. तर आता good night, sleep tight, don't let the bed bugs bite. Bugs bite.
Big Good night, sleep tight, don't let the bed bugs bite.
Bite.